30 नोव्हेंबर, बुधवार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. महागभीर नीरपूर पापधूत भूतलन ध्वनत्समस्त पातकारी दारितापदाचलम जगल्लये महाभये मृकुण्डुसूनुहर्म्यदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे, त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे, त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. आज सकाळी गोरागावच्या हरिधाम आश्रमातून सकाळी 6:30 वाजता निघालो. मी, ओक, देवदत्त जोशी, ठोसरवहिनी चौघेजण होतो. आज पुन्हा एकदा मैयाच्या साथीने प्रवास सुरू झाला. नदीच्या तटावरून प्रवास करताना खूप आनंद होतो. पगदंडीवरून वर खाली चढत उतरत वाट चालत होतो. थोड्याच वेळात वाटेत जलाराम आश्रमातून नर्मदे हर अशी हाक आली. अजून निघून 15-20 मिनिटंच झाली होती, पण त्यांनी चहा दिला तो नाकारता आला नाही. तो घेतला आणि पुढे निघालो. काही मिनिटातच समोरच्या तटावर गरुडेश्वरचे समाधी मंदिर मी बघत होते. माझ्या भावना अनावर होत होत्या. नदी ओलांडली की माझे दैवत, पण मैया ओलांडता येत नाही. याच तीरावरून महाराजांना नमस्कार केला आणि म्हटलं, माझा दक्षिण तट लवकर पूर्ण होऊन उत्तर तटावर मला तुमच्या दर्शनाला येऊ दे, आणि पुढे निघाले. गवतातला काट्यातला प्रवास चालू होता. आज ओकांना देवदत्तची साथ होती आणि मला ठोसरवहिनींची. ते पुढे आणि आम्ही मागे असं चाललो होतो. ठोसरवहिनींच्या साडीला ते काटे सारखे चिकटत होते. त्या काढत होत्या, पुढे चालत होत्या, पुन्हा काटे चिकटत होते. असे करत करत नदीच्या तटावरून वर आलो. एका चहाच्या टपरीवर चहा घेतला. रस्ता क्रॉस करून पुन्हा नदीच्या तटावर गेलो. उतार एवढा अवघड होता की उतरावं की नाही असा विचार करत करत उतरलो आणि पुन्हा एकदा नदीच्या किनाऱ्यावर आलो. किनाऱ्यावरून चाललो होतो. झाडं झुडपं चिखल चढ उतार करत पुढे आलो आणि संपूर्ण गोट्यांचा प्रदेश लागला. म्हणजे खरोखरीच नर्मदेतले लहान मोठे गोटे, खडक आणि बाजूला मैया. त्याच्यावर काळजीपूर्वक पाय ठेवायचा, अंदाज घ्यायचा, पुढचं पाऊल टाकायचं, असा जवळजवळ 2-2.5 किलोमीटरचे अंतर एकमेकांना सांगत हळू या, हळू या, जपून या करत एकमेकांना सांभाळत पुढे चाललो होतो. मग मात्र देवदत्त आमच्यापेक्षा तरुण असल्यामुळे पुढे निघून गेला आणि आम्ही तिघे मागे राहिलो.
एवढ्यात नजर हटी दुर्घटना घटी, ओक पडले. मी मागून विचारते आहे, लागलं का, बरं वाटतंय ना, थांबा जरा, जरा वेळ बसा इत्यादी. थोड्याच वेळात ते आपले आपण उठले. त्यांना कुठे साधं खरचटलं सुद्धा नाही. वर ते म्हणाले, मी दगडावर पडलो पण मला मातीत पडल्यासारखे वाटले. 5 मिनिटात आम्ही सगळे नॉर्मल झालो आणि पुढे चालायला लागलो. एका अवघड वळणावर आम्ही तिघे कसं उतरायचं असा विचार करत होतो आणि नर्मदेमध्ये एक बदक आमच्याकडे तोंड करून क्वॅक क्वॅक असे करत होतं. जणू ते सांगत होतं, सावकाश उतरा, सावकाश उतरा. आणि आम्ही तिघेही उतरल्यावर आम्ही त्याला म्हटले, उतरलो रे बाबा. त्यांनी पुन्हा क्वॅक क्वॅक केले आणि तेवढा वेळ आमच्याकडे बघत असलेले बदक आमच्याकडे पाठ करून निघून गेले. आम्ही तसेच पुढे निघालो आणि एक नाला क्रॉस केला आणि घाटावर आलो. घाटाच्या 100 पायऱ्या चढून वर योगानंद आश्रमात 12:30ला पोचलो. हात पाय धुतले आणि लगेच जेवायला गेलो. गरम गरम वाफाळलेला भात आणि आमटी गरम, आमटी गरम पोळ्या, तोंडली, बटाट्याची भाजी. इतकं गरम जेवण मिळाल्यामुळे सगळा शीण कुठल्या कुठे निघून गेला. जवळजवळ 15-16 किलोमीटर चाललो होतो. जेवण झाल्यावर जरा विश्रांती घेऊन पुढे निघालो. आता रस्ता उपतटाचा होता, त्यामुळे रस्त्यावरून चालत निघालो. पुन्हा केळीच्या बागा, मोठे मोठे वड, पिंपळ, कडुलिंब, त्यांना केलेले पार असे बघत 4 किलोमीटर असलेल्या तपोवनात 3:30ला पोचलो. चहा घेतला, कपडे धुतले, आता विश्रांती. असा झाला प्रवास. पण प्रवासातलं वैशिष्ट्य म्हणजे पडूनही ओकांना काही झालं नाही आणि अवघड घळ उतरताना बदकाचं नदीतून आमच्याकडे बघत आम्हाला साथ देणं हे अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. ज्याने त्याने आपल्या मनाप्रमाणे याचा अर्थ लावावा. सगळ्यात महत्त्वाची सांगायची गोष्ट अशी की काल रात्री हरिधाममध्ये देवदत्त जोशी आला. तो शूळपाणेश्वराच्या जंगलातून आला. जवळजवळ 40 किलोमीटर एका दिवसात तो चालून आला होता. त्याचे अनुभव खरं तर मला रेकॉर्ड करायचे होते, पण तो दमला होता. तरी पण त्याने जे सांगितले ते असे. जंगलामध्ये आत बऱ्याच ठिकाणी डोंगर उघडे बोडके झाले आहेत. झाडी असलेला भाग काही ठिकाणीच आहे. तिथला प्रमुख भिल्ल मामा म्हणायचं हिरालाल, त्याच्या घरी तो आता परिक्रमावासियांची सेवा करतो. जंगलात अनेक भिल्लांच्या घरी परिक्रमावासियांची सेवा केली जाते. त्यातले काही भिल्ल वाटाड्या म्हणून परिक्रमावासियांबरोबर पुढचा रस्ता दाखवायला येतात. त्यावेळी त्यांना आपणहून पैसे दिले की त्यांची दुसरी काही अपेक्षा नसते. आता जंगलात पूर्वीसारखी लुटमार होत नाही, पण त्यांची पैशाची अपेक्षा असते.
तेथे प्रामुख्याने साधू बैरागी जातात. ते चरस, गांजा इत्यादी गोष्टींसाठी जातात. काही भिल्लांच्या घरी हे सहज उपलब्ध असते. त्यात काही बायकासुद्धा असतात. त्यांच्यापासून आपल्यासारख्या परिक्रमावासियांना सांभाळावे लागते. बऱ्याच वेळा ते आपल्याला त्रासदायक ठरू शकते. जंगलातून जाताना चढ उतार खूपच आहे, निसरड आहे, त्यामुळे श्रम खूप आहेत असा त्याचा त्यांनी सांगितलेला त्रोटक अनुभव. तो म्हणाला, काकू तुम्ही घरी या, मग विस्ताराने सांगेन. तरी पण मी आत्ता हे आपल्या सगळ्यांसाठी शब्दात मांडले. परवा जंगलाची सफर आपण बाहेरून केली, ही थोडक्यात आतली जंगलातली परिस्थिती. आतमध्ये काही आश्रमात त्याला छान जेवण मिळालं, तर एखादा दिवस काहीच मिळालं नाही असं सुद्धा झालं. आतल्या बाजूने जंगल खूप विलोभनीय आहे असे काही त्याच्या अनुभवावरून वाटले नाही. अर्थात प्रत्येकाची बघण्याची दृष्टी वेगळी असते, त्याप्रमाणे त्याचे मत असू शकते. एकच हत्ती वेगवेगळ्या आंधळ्यांनी चाचपला आणि त्याचे वर्णन केले तर ते वेगवेगळे असते. तसेच प्रत्येक माणसाची बघण्याची दृष्टी वेगळी असते, त्यामुळे अजून काही वेगळे अनुभव ऐकायला मिळू शकतील. आमच्या ग्रुपमधले अजून तिघं चौघंजणं जंगलातून गेले आहेत. ते जर पुढे मागे भेटले आणि आपल्याला जर त्यांचे अनुभव शेअर करायला मिळाले तर ते आपण नक्कीच करूया. असो, इथेच विरमते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.